शेकडो वर्षांच्या प्रतीक्षेनंतर सर्व देश अयोध्या नगरीतील श्री राम मंदिर लोकार्पण व श्री रामचंद्रांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे साक्षीदार झाले. या मंगलदिनी कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने सावंत विहार कात्रज येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यात सामूहिक रामरक्षा पठण, प्रभू रामचंद्रांचे पूजन, भजन कीर्तन, महाआरती व अयोध्येवरून आणलेल्या शिद्यांचा महाप्रसाद तसेच प्रभू रामचंद्र मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याचे थेट प्रक्षेपण देखील दाखवण्यात आले. या मंगलप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री माननीय श्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब तसेच कार्यसिद्धी प्रतिष्ठानचे संस्थापक श्री गिरिराजी सावंत व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या भव्य दिव्य कार्यक्रमाचा परिसरातील भाविक भक्तांना लाभ मिळाला, याबद्दल उपस्थितांना आयोजकाचे आभार मानले. नागरिकांना सण, उत्सव, धार्मिक सोहळे यात आनंदाने सहभागी होता यावे यासाठी कार्यसिद्धी प्रतिष्ठान सदैव तत्पर असते व आयोजन करत असते, असे प्रतिपादन गिरिराज सावंत यांनी यावेळी केले. या विशेष सोहळ्याच्या आयोजनाच्या निमित्ताने सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. याबाबत पुढे सांगितले की,
नमस्कार, मी गिरिराज तानाजीराव सावंत. कालच्या 22/1/2024 रोजी अयोध्येमध्ये राम जन्मभूमीचा प्राणप्रतिष्ठापनाचा सोहळा झाला. त्याला अनुसरूनच दक्षिण पुण्याच्या नगरीमध्ये कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने भव्यदिव्य असा धार्मिक कार्यक्रम दिवसभर पार पडला. दक्षिण पुण्यातील सबंध नागरिक, रामभक्त बंधू भगिनींनी याचा प्रचंड लाभ घेतला व आनंदाचा आनंद त्या ठिकाणी झाला. या कार्यक्रमासाठी भरपूर लोकांनी सहकार्य केलं, भरपूर लोकांनी मदत केली. या सर्वांचं कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने मी स्वागत करतो आणि इथून पुढच्या कालखंडामध्ये देखील कार्यसिद्धीवर प्रेम करणाऱ्या, कार्यसिद्धीच्या विचारावर प्रेम करणाऱ्या आपल्या सगळ्यांचा मनाच्या अंतःकरणापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद.
साजरा करता आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची तूप रूपी सेवा, काय सांगाल एकूण या सगळ्या कार्यक्रमात?
नाही, मला 4-8 दिवसापूर्वी आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे आणि आपल्या संघाच्या दिल्लीच्या कार्यालयातनं फोन आला की आपण गिरगाईचं तूप त्या ठिकाणी सप्लाय करणं अपेक्षित आहे आणि त्याच्यानंतर मग गिरगाईचं तूप हे राजस्थानमध्ये मिळतं आणि त्या ठिकाणी मी एका दिवसात ती सेवा पूर्ण केली. तो सेवा करण्याचं भाग्य मला लाभलं. कदाचित माझ्या त्या संचित कर्म आणि चालू कर्माचं फळ असावं असं मी मानतो. आणि हा बघितला असेल दक्षिण पुण्यामध्ये असा न भूतो न भविष्यते अशा पद्धतीचा उपक्रम आपण ह्या ठिकाणी राबवला. गेले 8 दिवस हे जे उपक्रम चालू आहेत. आणि दुसरी गोष्ट की हा ऐतिहासिक क्षण आहे की 500 वर्षापूर्वीचं, 500 वर्षापूर्वीपासून हिंदू च्या बाबतीत ज्या ज्या लोकांनी बलिदान दिलं, जवळपास 3 लाख लोकांनी हे राम मंदिराची पुनर्निर्मिती व्हावी, त्या ठिकाणी राममूर्तीची प्राणप्रतिष्ठापना त्या ठिकाणी व्हावी आणि त्या क्षणाचा साक्षीदार होण्याचं भाग्य आज आपल्याला सगळ्याला आज नरेंद्रभाई मोदी यांच्या माध्यमातून बघायला मिळत आहे. आणि मला वाटतं हा ऐतिहासिक ठेवा आहे आणि हा ऐतिहासिक ठेवा संपूर्ण जपायचा आणि आपल्या पुढच्या पिढीकडे हस्तांतर करायचं हे तरुणाईनं कुठेतरी लक्षात ठेवणं आज आपल्या माध्यमातून मी माझ्या तरुणाईंना एवढंच आवाहन करतो.
साक्षीदार होता येते अनेकांना, पण यातली एक महत्त्वाची गोष्ट आहे आजची, उद्धव ठाकरेंना निमंत्रण पाठवलं गेलं, साक्षीदार होता येण्यासाठीचं त्यांचं भाग्य होतं, पण त्यांनी ते निमंत्रण नाकारले. काय
ते कदाचित त्यांच्या चालू कर्माचं ते फळ असेल, त्यांचं प्रारब्ध असेल, त्यांना ते उपभोगता आलं नाही.
काळाराम मंदिरात गेले. सर, राज्य सरकार जे आहे ते मराठा आरक्षणासाठी सकारात्मक दिसतंय.
आपण आजचा दिवस आपण श्रीरामाच्या भक्ती सोहळ्याचा प्राण प्रतिष्ठापनेचा सगळेजण साक्षीदार होतोय. मला वाटतं त्याच मुद्द्यावरती आज आपण हा सोहळा सगळ्यांनी आनंदानं साजरा करावा आणि त्याचे साक्षीदार बनावं, एवढंच तुम्हाला आपण करतो.
यज्ञ केला आज, काय मागितलं प्रभू रामाने?
काय साकडं?
यज्ञ केला आणि एकच मागितलं की विश्व नेता, विश्वपुरुष पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली भारत सर्वश्रेष्ठ देश व्हावा आणि तो सर्वश्रेष्ठ बनेल अशी राम.